श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यामागे सगळ्यात महत्त्वाची प्रथा म्हणजेच गुढी उभारणे. गुढी हे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हा सण आपल्या हिंदू परंपरेनुसार नवीन वर्षाचे स्वागत करण्याचा सण आहे, कारण मराठी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. मराठी पंचांगानुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होत असून ती दुसऱ्या दिवशी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथानुसार भगवान श्रीरामाने गुढीपाडव्याच्या दिवशी बळीचा वध करून लोकांना बळीच्या दहशतीपासून मुक्त केले. छत्रपती शिवरायांच्या सैन्याने या दिवशी परकीय आक्रमकांवर विजय मिळवला. या आनंदामुळे, या विजयामुळे त्यांनी गुढी फडकवली असे म्हटले जाते. त्यामुळे अनेक लोक हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा करतात. यानिमित्त घराबाहेर मोठ्या रांगोळ्या काढल्या जातात. दुसरी कथा अशी सांगते की चौदा वर्ष वनवास भोगून भगवान श्रीराम हे माता सीता आणि लक्ष्मणासोबत अयोध्या नगरीमध्ये परतले होते. त्यामुळे हा दिवस रावणावर रामाचा विजय म्हणून साजरा केला जातो. म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचेही प्रतीक म्हणजेच गुढी आहे. असा विश्वास आहे की घरोघरी गुढी फडकवल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनात नशीब आणि समृद्धी येते. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात देखील आहे आणि कापणीचा सणही मानला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही नवीन वस्तू खरेदी करू शकता, वास्तू खरेदी करू शकता, कोणत्याही नवीन व्यवसायाला प्रारंभ करू शकता, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने चांदी, नवीन घर खरेदी, नवीन वाहन खरेदी इत्यादी सर्व शुभ गोष्टींचा प्रारंभ तुम्ही या दिवशी करू शकता. तर या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा संपूर्ण दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने अतिशय शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात केली तर त्यात तुम्हाला हमखास यश प्राप्त होते.
गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा आहे. त्यामुळे सर्व मराठी लोक गुढीपाडव्याच्या दिवशी घराबाहेर गुढी उभारून गुढीची पूजा करतात, कारण हे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरासमोर गुढी उभारणे हे आशा, आनंद, वैभव, विजयाचा उत्सव, सुखसमृद्धी यांचे प्रतीक आहे. तर या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घरातील सर्व साफसफाई स्वच्छता करून घ्यावी, स्वच्छ स्नान करून नवीन कपडे परिधान करावेत, घरासमोर गुढी उभारावी, त्यासोबतच घरासमोर रांगोळी काढावी, रोजच्या देवांची देवपूजा करून देवांना फुलांची सजावट करावी. या दिवशी गणपती, शिवपार्वती, सूर्यदेव आणि नवग्रहांची पूजा करावी. गुढीचीही तुम्ही हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे, नारळ फोडायचा आहे. तर मी तुम्हाला गुढी कशी उभारायची आणि गुढीची विधिवत पूजा कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती लवकरच येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा आणि त्यातील ऑल हे ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. गुढी उभारण्यासाठी बांबूच्या काठीला रंगीत कपडा, कडुनिंबाचा पाला, साखरेच्या गाठींची माळ, हार, फुले आणि पानांची तोरणं बांधून गुढी बनवली जाते. काही ठिकाणी गुढी उभारण्यासाठी साडीचाही वापर केला जातो. ही गुढी घरासमोर किंवा टेरेसवरती गॅलरीमध्ये सुद्धा उभारली जाते. या दिवशी अनेक लोक पुरणपोळी बनवतात किंवा श्रीखंडपुरीचा बेत बनवतात. हा नैवेद्य देवाला दाखवला जातो. तसेच गोड शेवायचा भात देखील बनवला जातो. या दिवशी नवीन पंचांगाचे पूजनही केले जाते. या दिवशी वडीलधाऱ्याकडून वर्षभरासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळवले जातात. मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा एकमेकांना देण्यासाठी लोक एकमेकांच्या घरी जातात आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात करून नवीन कपडे घालून मिठाई वाटून कुटुंबियांसोबत हा सण साजरा करतात. गुढी ही शक्य होईल तितक्या सकाळी लवकर उभी करावी. गुढी उभारण्याचा शुभमुहूर्त मी तुम्हाला आपल्या पूजाविधीच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तसा तर हा संपूर्ण दिवस शुभ असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी हा एक दिवस मानला जातो. त्यामुळे सकाळी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर गुढी उभा करू शकता. या दिवशी गुढीची मनोभावे पूजा करून नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. प्रसाद म्हणून अत्यंत गुणकारी अशी कडुलिंबाची पाने आणि गूळ वाटला जातो. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक क्षण शुभ असतो. असे मानले जाते की एखाद्याच्या कुटुंबाचे संकट आणि संकटापासून संरक्षण करण्यासाठी कुटुंब प्रमुख गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करतात. तर अशा प्रकारे येणाऱ्या वर्षाचे नव्याने स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.